नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण तांदळाच्या पिठाची चकली बनवणार आहोत. ही चकली तुम्ही बनवून वर्षभरासाठी एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता. खूपच चविष्टही होते, खुसखुशीत होते आणि तितकीच झटपटही होते. त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे एक वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याचसोबत एक वाटी पाणी घेतलेलं आहे. जितकं आपलं तांदळाचं पीठ आहे तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याचसोबत एक चमचा जिरे आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. मीठ थोडंसं मापानेच घ्यायचं. तर सगळ्यात पहिले आपण तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊया. तर गॅसवर एक कढाई ठेवली आणि त्यामध्ये आता मी जे आपण एक वाटी पाणी घेतलं होतं ते पाणी पूर्ण ॲड करायचं आहे. तर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आता याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये मी मीठ ॲड करते चवीनुसार आणि त्यासोबत एक चमचा जिरे ॲड केलेले आहेत आणि एक चमचा तेल ॲड करणार आहे मी. तेल जास्त बिलकुल घालायचं नाही आहे, फक्त एक चमचा तेल मी इथे ॲड केलेलं आहे. म्हणजे आपली जी उकड आहे ती छान आणि सॉफ्ट होते, त्यासोबत आपली जी चकली आहे ती खूप खुसखुशीत होते. आता पाण्याला उकळी आल्यानंतर एका हाताने आपल्याला पीठ टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने कंटिन्यू हलवत आपण याची उकड बनवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं कोरडं राहिलं तरीही चालेल. हे छान वाफलं गेलं पाहिजे, फक्त भिजलं गेलं पाहिजे. हे बघा, याला मी मिक्स करून घेतलेलं आहे. चमच्याने छान याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, याला मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यावर गॅस बंद करूया आणि यावर झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं याची वाफ काढून घेऊया. गॅस मी बंद केलेला आहे आणि यावर झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं आपण याला असंच ठेवून देऊया. एक सात ते आठ मिनटानंतर आपल्या पिठाची जी उकड आहे ती एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकताय छान पीठ वाफलेलं आहे. आता एका ताटामध्ये हे पीठ काढून घेणार आहे आणि आपल्याला ह्याला कोमट असतानाच म्हणजे थोडंसं गरम असतानाच छान मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पीठ जास्तच कोरडं वाटत असेल तर तुम्ही याला थोडासा कोमट पाण्याचा हात लावून मळू शकता, पण माझी इथं पाण्याची कन्सिस्टन्सी पिठाची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे मी इथं पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तांदळाच्या पिठावर बऱ्यापैकी पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. काही तांदळाच्या पिठाला थोडंसं कमी पाणी लागतं, काही तांदळाच्या पिठांना थोडंसं जास्त पाणी लागतं. तर अशा प्रकारे पिठाला छान मळून घेतल्यानंतर इथं मी चकली बनवायची जी मशीन असते ती घेतलेली आहे. त्याखाली चकलीची प्लेट टाकलेली आहे. आता यामध्ये आपण पीठ भरून घेऊया. जर तुमच्याकडे अशी पितळेची नसेल तर तुम्ही स्टीलची असली तरी तेही घेऊ शकता. आता यामध्ये मी पूर्ण पीठ ॲड केलेलं आहे. आपण याचं झाकण बंद करूया.
एक ताट घेतलेलं आहे मी. आता या चकल्या मी ताटामध्ये करणार आहे. तुम्ही हव्या तर प्लास्टिकवरही करू शकता. तर अशा प्रकारे आपण या ताटावर छान करून घ्यायचं आहे. पीठ छान मळलं गेल्यामुळे या बिलकुल तुटत नाहीत. तुम्ही पाहू शकताय मी किती लांबपर्यंत ओढते याला, पण ही बिलकुल तुटत नाही. आता हिला एका साईडला ठेवूया. अशाच प्रकारे आपण साऱ्या चकल्या करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या करू शकता. मी इथे तीन राऊंड घेतलेले आहेत. तुम्ही दोन राऊंडच्या पण बनवू शकता छोट्या छोट्या, किंवा आवडत असतील तर यापेक्षा थोड्या मोठ्याही बनवू शकता. तर हे बघा, हेही आपली चकली किती सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या चकल्या करून घेऊया. तुम्ही बघू शकताय एक वाटी पिठाच्या जवळजवळ चौदा ते पंधरा चकल्या झालेल्या आहेत आणि किती छान झालेल्या आहेत दिसायला. पहा तुम्ही किती सुंदर दिसत आहेत. तर या चकल्यांना आपल्याला उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घ्यायचं आहे. दोन दिवस तुमच्याकडे जर ऊन असेल तर उन्हामध्ये वाळवा, जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनखाली त्याला तीन ते चार दिवस वाळवू शकता. तीन ते चार दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते या कशा दिसतात. तर मी या दोन दिवस उन्हामध्ये वाळत घातल्या होत्या आणि तुम्ही पाहू शकताय वाळल्यानंतर या छान झालेल्या आहेत, किती मस्त झालेल्या आहेत तुम्ही पाहू शकताय. तितक्याच या ठिसूळही असतात. तर आता याला मी तुम्हाला तळून दाखवते. खूप खुसखुशीत आणि खूपच छान होतात या चकल्या आणि झटपटही होतात. तर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपली जी चकली आहे ती टाकूया आणि छान तळून घेऊया. तेल चांगलंच गरम हवं. आणि हे बघा आपली चकली किती मस्त तळलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या आणखीन थोड्याशा चकल्या तळून घेऊया. या चकल्या तुम्ही बनवून वर्षभरासाठी एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता. बिलकुल खराब होत नाहीत. मुलांना तुम्ही बाहेरचं स्नॅक्स देण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे हे दिल्या तर मुलं आवडीनं खातील, त्यांना नक्की आवडतील. नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅन सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत जाईल. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.